समाधान तोडक्यानं विनंती आहे मैदानामध्ये जावं आता कुणी पाठवू नका कुस्ती सुरू होतीये आता कुणी पाठवू नका पुढच्या कुस्तीला पाठवा एक मिनिट एकदा संतोष दादा भेट तात्काळ कोच संतोष डोंगरे फक्त एकच कोच वर थांबील चला वाचताच एकदा कुस्ती सुरू होण्यापूर्वी सर्वांनी एकदा आणि संत सद्गुरु गोदड महाराज किरणा नगरीमध्ये बजरंगबलीच्या नावानं जय गाजवायचं बोल बजरंगबली आणि कुस्तीला सुरुवात होऊ नका लागण केलेला हो आणि झोनच्या बाहेर धमाल सर प्रशांत जगताप या कुस्ती गेल्यामुळे पैलवान कुस्ती संपले तर या ठिकाणी मॅट वरील, वरील कुस्तीला प्रारंभ होईल बघा रेड कास्ट मध्ये लढणारा येतो नांदेडचा शिवराज राक्ष आपण तयारी करून आखाड्याजवळ यायचा आहे आणि परत झोनच्या बाहेर आणि पृथ्वीस्ट मध्ये लढणारा येतो पैलवान गेल्यामुळे पृथ्वीराज पाटील मुंबई पोलीस खाली बसून घ्या फोन फोनवर असणारे पोलिस परिषद नेते आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेबांचा सन्मान केला जातोय तो हे महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदच्या वतीनं आणि परत बॅटवरील कुस्ती स्पर्धेसाठी आता बॅटवरील अंतिम फेरी होणार होती कुस्ती चालू आहे सरपंच म्हणून मंगेश ढोंगरे आकडा प्रमुख हनुमान जाधव सांगली आणि पंच सरपंच आपल्या मातीवरील कुस्ती संपल्यानंतर लगेच बॅटवरील कुस्तीला प्रारंभ होणार आहे गणेश पाटील साईड पंच बॅट चेअरमन हॅलो आकडा प्रमुख हनुमान जाधव सर जरा इकडची कुस्ती चालू आहे तोर माईक महाराष्ट्र राज्य कुस्तीकर परिषदच्या वतीनं देशाचे नेते आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेबांचा सन्मान इथे केले झिरोनु कुस्ती चालू आहे आणि परत झोनच्या बाहेर प्रशांत जगताप पैलवान गेल्यामुळे वेता शेळके पैलवानच्या ताब्यात

धन्यवाद पुढची गर्दी जरा कमी करा पुढची हो नऊ शून्य न कुस्ती चालू आहे झोनच्या बाहेर प्रतिस्पर्धी गेल्यानंतर हो आणि वेताळ शेळके सोलापूर इथे उपस्थित सर्व महाराष्ट्र आहे लढती मार्गामध्ये आपल्या हस्तेला विनंती खाली ताब सर्व महाराष्ट्राबाहेाष्ट्र के स्त्री लढतीसाठी पात्र ठरलेला आहे आणि अंतिम फेरीत पोचलेला आहे सोलापूरचा वेताळ शेळके अनेक पदकाचा मानकरी हॅलो चला गादी विभाग पालो पालवान चला गादी विभाग गाधी देव महाराष्ट्र महाराष्ट्र लावण्यासाठी